बाई, किती रात झाली आज भांडे घासायला, लय उशीर झाला. बाबाला कंपनीत जायचं असलं का सगळा राडा माभोवतीच निघतो. एक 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 भांड काढून ठेवतोय बाबा. याच त्याच त्याच याच रॅपचं एक एक नवं नवं भांड काढीत्या. यायला काय यायला कसं जीवावर येतं, हे कधी घसत नाही.
अ, बरं ऐक ना काजल, अ, मी चाललो आहे ड्युटीवर.
चालले का?
हां.
बरं बरं जा मग.
हां, सध्या नाईट चालू आहे. अ, तू ना बोल ना.
मी काय म्हणते, त्या कॉन्ट्रॅक्टदाराला सांगा ना आपल्याला पैसे लागत आहेत तसं.
हां, सांगतो ना, ते ॲडव्हान्स पाहिजे ना आपल्याला.
कधी?
आता सांगतोय मी रात्री गेल्यावर.
दोन दिवसापासून सांगूच राहील तुम्ही.
हां, आता बघतो त्यांना परत मी विनंती करतो.
हा मग सांगा मग लवकर.
चालेल.
हा जा लवकर.
हां, काळजी घ्या, दरवाजा लावून घे.
हा ग ग ग ग ग जसे पहिल्यांदा चालले नोकरीला कलेक्टरच्या. हा
रात्रीची वेळ आहे म्हणून म्हणतोय.
माहिती किती काळजीची आहे तुम्ही. जाऊ आठ आठ दिवस मित्र आहे संग गोव्याला इकडे तिकडे हिंडायला जाते तेव्हा नाही तुम्हाला माही काळजी वाटत, आणि आताशी काळजी वाट राहिली.
बरं येऊ का मग?
हा
हं.
मला शाजूकी शिकू राहिली, काळजी घे. तेव्हा बरी सुचली नाही.
बापरे बापरे. हे वहिनी, वहिनी, दादा दादा कुठे?
काय ते गेले आताच कंपनीत कामाला. काय हो,
आणि आमच्या घरी लय मोठा जाळा झाला.
काय झालं? जाळ
अगं
तुमच्या इकडे जाळ आणि धूर संगच निघत राहत दरवेळेस. काय झालं?
अगं वहिनी, लय अवघड झालं.
पण झालं काय मला ते तर सांगा पहिले.
अगं मोठ्या वहिनीचं लपडं सापडलं.
हा मग आणि तुमचा काय संबंध आहे त्याच्यात?
मग मग दा दादानी मग माझ्या बायकोला आणि मला का बरं मारायचं?
नाही, हे एकदम चुकीचं आहे.
बरोबर आहे का नाही?
हा
तुम्ही साथ दिली असेल म्हणून तिने केलं म्हणे असं.
मग तुम्ही सांगायचं ना का आम्ही साथ द्यायला रिकामे का? ती काय दूध पिते बाळ आहे का म्हणा? तुम्हाला बोलता नाही आला का? तुमच्या डाशात नाही दावा गंज मोठा लाटणे जायला राहते. हा
पण वहिनी, मा माझं वैयक्तिक आमचं दोघांचं बी काही हे नाही ना गं.
म्हणजे
हा तुला काय सांगावं, आमचं लय आम्ही चालू कामात आम्हाला त्यांनी हे केलं माहिती आहे का?
मग आता
मग आता काय नाही वय वहिनी, तुझ्या पाया पडतो, पण मला ना हे बाय ती गेली ठाकीच्या घरी.
या काम करा तुम्ही. हा.
मला ना तुझ्या पाया पडतो, तो दोन्ही धरी तुम्ही, पण मला पाय, पण मला इथं आजच्या दिवस झोपू दे.
काय? आजच्या दिवस?
हा.
अहो तुमचे भाऊ नाही घरी भाऊजी? हा?
हे तुम्ही तुम्ही माझ्या वहिनी आहे.
अहो तुमचे भाऊ नाही घरी, मी तुम्हाला कसं काय असं जान जवान मी जान जवान तुम्ही, तुम्हाला कसं काय घरात घेऊ मी?
वहिनी असं नका करू हो वहिनी, वहिनी दया करावं माझ्यावर.
नाही बाई, आपल्या घरात नाही बाई. तुमच्या भांडणाचं कर्ज जर माझ्या घरापर्यंत आलं मग मी काय करू?
नाही होणार असं काही वहिनी, पण वहिनी फक्त आजची रात्र, फक्त आजची रात्री काढू दे वहिनी मला तो.
त्यांनी म्हणावा का तुम्ही सपोर्ट करताय मग यायला? आधीच तुमचं नाव घेतलं बळच.
वहिनी मी मी तुला सांगतो, मी पहाटे पहाटे अंधारातच निघून जाईल
कुठं?
घरी.
आणि जर बाई माझ्या घरात भांडण आलं, मा नवरा म्हणशील तू हे रिकामी उद्योग करते का? हा, याच त्याच किसाचा नेस करते का म्हणशील तू?
फोन लावून विचारून घे ना तो नवऱ्याला.
फोन नाही ना माझ्याकडं.
मा माझा लय घरी राहिला.
पण मी म्हणते एवढी अशी धावपळ होस तर असे रिकामे उद्योग करावाच काय आला तुमच्या भाऊजाईनी बी तुम्ही बी?
मग अगं भाऊजाई माजली त्याच्यात आमचा काय दोष? तुला माहिती आहे का वहिनी?
तुम्हाला काय एवढे दिवस काय तुमच्या डोळ्यावर भात बांधलेला होता काय?
अगं वहिनी तुला काय सांगावं, जाऊ दे, सगळा सगळा दोष तिचा आणि मावर सगळं आलं माहितीये का?
बाबा आमची इड कस आमची इड कसं आहे माहितीये का, वर खाली माणसं राहत्या, पाठीमागं राहत्या, नावं ठेवीन कोणी. हा, तुम्हाला असं जान जवान कसं घरात घेऊ मी?
वहिनी आबा तुला पाया पडतो वहिनी, वहिनी असं नका करू वहिनी, मावर दया करा वहिनी.
ऐका.
वहिनी तुम्ही सोडून दुसरं मला कोणीच नाही.
ऐका बसा गा बसा तुम्ही. ऐका, तुमच्या भावाला ही गोष्ट माहित नाही झाली पाहिजे बर का, का तुम्ही माझ्या इकडं आले म्हणून.
नाही होणार वहिनी.
हम्म. तुम्ही ना आता काय करा, जवळ आहे ना म्हणजे गाजा वाजा आहे ना त्यावर बाथरूम मध्ये लपून राहा.
हा
आमच्या संडासाच्या येतो थोडासा वास ते काय तुमच्या भावाला जुलाब लागेली. हम्म, थोडा वास येतो पण फिनेल टाका आणि उभे राहा तिकडं थोडे वेळ.
हा का वहिनी? वहिनी
माझे भांडे झाले का मग मी येते आणि मग दार लावून घेऊ.
वहिनी मी काय म्हणतो ऐक ना, ते ना मा भावातून तो नवऱ्याचं आहे ना थोडस
हम्म. हा ना, मग त्याच्यानेच बी वाटत हो.
नाही नाही त्याच्यामुळे तो इकडं ना तो दारात येणारच नाही,
हा का?
म्हणून मी तो आकडा आलो ग वहिनी. वहिनी असं नको करू,
घुसा बाथरूम मध्ये जा थोडे वेळ.
बाथरूममध्ये जाऊ, मोकळं बी होतं थोडस, चालेल ना?
हम्म. आमचं संडास म्हणजे आता तुम्हाला राहायला जागा द्यायची द्यायची हागायला द्यायची का?
अगं त्याने आणलं तेव्हाच मला लागली होती, कशी तरी आवरून धरली मी.
हम्म, हागूस तर आणलं काय?
तुला काय सांगा वहिनी, हाग्या मार दिला ग,
हा, आता ग बाया
लय ठेसली माय बायको.
काय? हम्म, बायको
तुला सांगतो वहिनी,
तुमची बायको आहे ना तुम्हाला एक
वहिनी तुला सांगतो, चालू कार्यक्रमात चालू कार्यक्रमात दरवाजा तोडला त्यानं.
तुमचा कार्यक्रम चालू होता. तिची जिरली नसन, तुमची जिरली नसन भाऊजी.
तुला सांगतो अगं, चिरली नाही म्हणजे येडी झाली का तू?
हे बाईला पानसटावानी बोलत बाई, जा तुम्ही घरामध्ये बसा, पण कोणाला कानुसा नका लागून देऊ.
म्हणजे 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 खरं बोलत होतो तू असं करीत.
नाही बाई, आपल्याला नाही आवडत बाई असं.
कोणाला सांगू नको बरं का, बरं का, कोणाला सांगू नको.
हं. मी कोणाला सांगत नाही, पण मी काय म्हणते ऐका ना, घरात जाऊन बसा तुम्ही, मी आल्यावर बोलू आपण.
तिकडं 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 पाहून घे बरं का. हा चालेल चालेल वहिनी.
हा जा बाथरूम मध्येच लपा बर का, वास आला ना तर नाक बांधून ठेवा.
हा वहिनी चालेल.
बनेल काढा, बनेल बांधा, नाही तर अंडर पॅन्ट लावा तोंडाला.
हा चालेल वहिनी.
बाई हे काय उपाताप आहे बाई, दरवेळेस यायच्या घरात कर होतो ना, माझ घरात घुसा त्या. आता कसं आहे, शेजारचं काही बोलता येईना म्हणता येईना, जाऊ दे पाहू आता घरात गेल्यावर काय आहे, काय नाही. बघ, हे भांडे याच्यावरून कधी जर सरकले ना तर पाय घसरून जाईन. मारण्याची चिकनी फरची आहे, या कोण दिवस पडायचे बी एवढं कामाचे ना, चालता बी आहे ना. बाई ग. भाऊजी, ओ अहो तुम्ही इकडं कुठं बसले आरामशीर, तुमच्या बापाचं घर असल्यावानी. हा
वहिनी असं नका म्हणू. धर धरा मावाले हात.
उठा. हा
अगं ऐक ग. अरे बापरे.
चला तिकडं, दार लावी ते मी. बाई काय बाई वैताग आहे बाई हा उपाताप डोक्याला.
वहिनी असं नका हो, तिरस्कार नका करू हो वहिनी.
तिरस्कार ना करू मग काय घेते बोकंडी तुम्हाला, आणि बस ते नाचत.
वहिनी वहिनी पडदे लावा ना, दिसल कोणाला.
भया. थांबा एक मिनिट, मी आले पाणी पिऊन.
हा वहिनी वहिनी दिसल कोणाला.
हा दिसन बरं, तुम्हाला माझ घर सापडलं. काय आहे बाई, काय नाही,
वहिनी पडदे लावून घेतो. तर वहिनी कुठं झोपते का नाही ती. वहिनी जर चान्स दिला ना तर मी सोनच करेल.
काय झालं, काय रोग आला तुम्हाला?
वहिनी तिरस्कार नका करू, हे पडदे पडदे व्यवस्थित लावले.
काय तिरस्कार ना करून काय नाही, धरा तिकडून भाऊजी, ये जरा
काय करायचं वहिनी?
टाईट करा ना.
टाईट करू?
अहो फक्त ते बेलसीट टाईट करा.
अरे देवा, असं म्हणा ना,
मग काय करू राहिले तुम्ही?
मला दुसरं वाटलं काहीतरी, गैरसमज झाला.
हे टाईट करा चांगलं.
काय बाई, जे दाराव ते गाडं गुच्चच. तुम्ही कधी तुमच्या घरी टाईट केलं का नाही? बेलशीट बेलशीट
माझ्या बायकोच करून देते.
बरं आहे, बसा आणा इकडे.
अरे जाऊ द्या वहिनी, तुम्ही मला आसरा दिला, तुम्ही मला जवळ घेतलं
हा कुठं?
इथं घरामध्ये, लय बरं वाटलं मला.
हा ना, आता सांगा बरं काय झालं तुमचं? मागाशी मी भांडे कशीत होते, मला काही सुचलं नाही काही नाही. एक तर तुमचा भाऊ डोक्याला ताप देऊन गेला.
वहिनी तुला सांगतो
त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून पैसे आणायला लावले तुमच्या भावाला, आज गाणी ना.
आता, तुला सांगतो बाय, मा बापाचं आणि मोठ्या भावाचं इथं लपडे ये हे तुला बरोबर बरोबर आहे की नाही?
हम्म अख्ख्या गावाला माहिती, मलाच काय. हा
आता मला सांग, त्यांचं लफडे आहे, मा काय दोष आहे, मा बायकोचा काय दोष आहे?
हा अख्ख्या गावाला माहिती आहे तुमची बायको सपोर्ट करतील काय
काच सपोर्ट करीत नाही? नाही
लपड्याला.
नाही ग, नाही ग, माझ्या बायको लय लय गुणवान आहे ग, असं कधीच नाही करीत.
मग न काऊन बायकोची एवढी पास घ्या, काऊन बायको संग गेले नाही तिकडे मरती का जगती पाहायला?
तुला
बरं माझ घरात घुसले.
अगं अगं म्हाताऱ्याच्या डोक्यात पावडं टाकलं आणि वहिनीचा कान तुटेले, असं पावडं जेव्हा हाणलं ना वहिनीच्या, असं तिचा कानातून रक्त वाहू राहिलं. आणि तुला सांगतो आमचा कार्यक्रम आम
बरं झालं कानच तोडला, वरचे दोन नाही छाटले.
आमचा कार्यक्रम चालू होता, चालू कार्यक्रमात दरवाजा तोडून आमच्या मागं लागला.
हम्म
मी अंडरपॅन्ट सुद्धा घालेल नाही.
बाया अय मला काय दाखवू राहिले तुम्ही?
या बाय चेन सुद्धा इकडे बाय, या बाय वहिनी, वहिनी इकडे बाय बाय चेन सुद्धा लावायची इसरेले मी,
नाही बाई छी, मा काय नडलं पाहायचं.
चेन सुद्धा लावायची इसरेले मी,
मग मी काय करू?
अंडरपॅन्ट सुद्धा घालणार.
बरं ते झालं तुमचं गंज खरं. उद्या जर तो आला आमच्याकडं आणि त्यानं जर म्हणलं का मा भावाला तुमच्या घरात ठेवायचा काय संबंध, आणि मा नवऱ्याने जर तुम्हाला इडं पाहिलं आणि मावर आदवत घेतली, मग मी काय करायचं? कोणाची कुल्ले कापून घ्यायची?
वहिनी वहिनी असं नको करू वहिनी, मला जवळ वहिनी तो आले दोन्ही धरितो मी, तो दोन्ही धरितो.
तुम्ही मापासून लांब राहा बाई. हा नाही नाही भाऊजी, या बा मी जेवढी खटाळ बी ना तेवढी मायाळू बी.
खरं आहे यार, का
हम्म जर कधी ना मला तुम्हाला घरात जर ठेवायचं नसतं तिथूनच काढून दिला असतं.
खरं आहे, पण तुम्ही आज मला ठेवूनच घ्या.
हा तुम्हीच ना. पण मग मी काय म्हणते, तुम्ही त्या कोपऱ्यात आहे ना त्यावर तिथं गादी पडेल, सडेल कापूस भरला त्याच्या मांजरा हागली होती. <laughs> पण मग आता काय करते, तेवढीच एक आहे आमच्याकडे. आम्ही दोघं नवरा बायको आहे ना, हे एवढं चिवळ पसार आहे याच्यावरच झोपतो. ते मावरून राहते आणि मी त्याच्या खाली राहते. म्हणजे मी इड खाली राहते आणि ते असे वर राहते असे.
मग मी वरती राहतो, तुम्ही खाली माझा.
काय?
अहो तुमचा नवरा झो- इकडं झोपतो ना, मी इकडं झोपतो आणि तुम्ही खाली झोपा, तुमच्यावरून मी राहतो इकडं.
नाही नाही, तुम्ही तिकडे झोपा.
वहिनी
नाही ती गादी ना जरशी इड अशी लांब सारखा वा आणि तिकडं टाका, पण वास लई बाना बाना येतो बाई त्याच्यात.
तो तो जावाला सोडून वहिनी तो जावाला सोडून मला झोप नाही आली. वहिनी मला वहिनी मला केल्याशिवाय
मग आता काय, मी काय मा कुशीत घेऊन झोपू काय तुम्हाला?
काय फरक पडणार आहे?
नाही बाई, आपल्याला नाही जमत बाई असं, बिलकुल नाही जमत तसं.
वहिनी मला आसरा दे आजचे दिवस.
आसरा देते ना मग, झोपा म्हणते तिडं, आणि मला गादी सोडून झोप येत नाही.
माझा तोच लफडा आहे ना वहिनी, घेऊ ना करून ऍडजस्टमेंट इथं वहिनी आपण.
आता का बाई कसं झोपायचं इडं?
मी झोपतो खाली, तू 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 झोप वरून, नाही तर तू झोप वरून, मी झोपतो खाली.
नाही नाही तुम्ही नाही ते नाही नको. मी काय म्हणते, मानावर आहे ना कधी बी येतो, पाचला येतो, साडेचारला येतो, साडेतीनला येतो. त्याच्याऐवजी ना तुम्ही काय करा, एक बेडशीट घ्या. नाही तुम्हाला त्या गादीचं वास सहीन होत, बेडशीट आथरा तिडं गण नरम येते.
वहिनी
तुमच्या भावान कंपनीतून चोरून आणली.
हा का?
हा
तरी म्हणलं ओळखीच्या वाटत आहे इथे.
हा, तुम्ही होते ना कंपनीत कामाला, तुम्ही नाही आणले का? अख्ख्या गावात चोरू चोरून नेलं त्या कंपनीवाल्याचा, पार वस पाडला आणि तुम्ही आणायला तुम्हाला काय झालं होतं?
मी गो- मी गो गोदड्या चोरल्या,
ठीक आहे बाई, त्या गोदाड्यावर वॉचमॅन मुतायचा आणि तुम्ही त्याच गोदाड नेल्या काय?
मी धुवून काढल्या पाटाच्या पाण्यात, पाटाच्या पाण्यात धुवून काढल्या.
हम्म वास नाही येत का आता?
अजिबात नाही.
बरं जाऊ दे, ते ब्लँकेट घ्या, झोपा इकडं.
पण ते सगळ्या गोधड्यांना आता जाळून टाकायला लागलं.
का
हे वहिनीने पवित्र करून टाकल्या.
घेतल्या होत्या काय गोदाड्या अंगावर?
हम्म? अरे कुठे कार्यक्रम करायची बाबा, तिने
आणि त्यालाच पुसला असं ग बाई. शी
तिने लाज सोडून दिली ती. तुला सांगतो वहिनीने बिन्ने गवत सोडलं नाही, वहिनीने घास सोडला नाही, वहिनीने गोटा सोडला नाही.
हे बाया, तेच मी म्हणलं मागे निघावत का म्हणून पालतं पडलं. तुमची वहिनी एक होती काय ना, मग मागे निघावतात.
मा बापाला घेऊन मग त्याला एवढा उत विचारूच नको.
मी ना उद्या सकाळी जातेच तुमच्या बापाकडून, तुमच्या भाऊजाईकडे.
खाल
मागे निघावत पालतं पाडलं ते.
कशाला जाती जाळ करायला, घेईन ना तुला तो
मग हा
पट्ट्यात.
त्याची काय टप्पर आहे मला पट्ट्यात घ्यायची. त्याला अशा मी तीन तेरा नऊ बाराच करीन त्याची. हा अख्खं गाव मला थरार घाबरत.
तुला तू तू तर नशीब आली, तुला सासरच नाही.
मला सासरा नाही असं नाही, माझा सासरा आहे. माझा सासरा तिकडे मुठ्ठीन पडेल राहतो येशीला.
तू सासरा आहे तुला?
हा.
मी तर ऐकलं होतं वारला नाही
जिवंत आहे.
येऊन जाय का?
ते आता हे असं दारू पित मग मानावरा काय सांगू ना अख्ख्या गावाला.
हम्म.
हम्म मग
बरं वहिनी, मी काय म्हणतो, मला लय झोप येऊ राहिली.
हम्म. आतरा ना मग ते का ते आहे
कुठं आत वहिनी?
इकडं आतरा असे.
तू कुठं झोपते?
मी इकडे झोपते.
तू वरून झोपते, मी खालून झोपू का?
हा, तुम्हाला नसन जमान ब्लँकेट वर तर ती आहे मग मुताची गादी.
अगं ती नको वहिनी.
मांजर आगेल त्याच्यावर, मुताची नाही.
अगं अगं वहिनी, मी वरून झोपलो असतो, तू खालून झोपली असती.
म्हणजे माघर असून असून मी कायला मी अं, खाली झोपत बसू?
जाऊ दे मग, नको झोप.
तुम्ही नाही ना काही खरेदी करून आणेल माघारात.
बरं बाबा.
मानावरा तिकडं रात्रंदिवस एक करीतो न आणितोय. या दारूच्या बाटल्या आहे ना, या मला भांगर मध्ये द्यायच्या, घेतात कोणी?
हम्म
दारूची बाटली
काय नाही भाऊ, तुम्हाला आज घेतलं तर बरं होईल.
तिकडं सारखा जरसक हळूहळू मध्ये शिरू नका. मा ब्लँकेट मध्ये ते मावालय.
धर वहिनी. वहिनी, बाबा बाबा, हे नाही घेऊ शकत भाऊ मी.
हम्म का म्हणून?
मला तर वाशेवर आलं त्याचं.
ते तुमच्या भावाने ना नाईन्टी मारली का मग त्याच्यात मुतत आहे.
नको बाबा.
आता काय करा भाऊजी, त्याला मला धुवायला केलं शेती पाटाला पाणी आलं का मग धुईन आता.
वहिनी थंड, वहिनी थंडी वाजली तर घेऊ दे बरं का.
बरं बरं. आणि मग मी काय घेऊ?
तेच घ्या ना वहिनी, मावर विश्वास राहू द्या ना.
तर तिकडे उशी आहे का ही देऊ?
पण दे ना उशी दे ना.
बापा मग आता काय करू त्या?
वहिनी, माकून जर झोपेमध्ये जर काही हात बीत जर गेला नाही असा अंगावर,
हम्म जातो का तुमचा हात? हा ना, मग तेच म्हणते, जातो का तुमचा?
तर थोडस सांभाळून घे, मनावर घेऊ नको.
बरं बरं.
नवरा किती वाजता येतो?
पण अं, सकाळी साडेचारला येते आणि पाचला येते, त्याचा जावा भोंगा फुटन तवा.
हा का?
हा.
दरवाजा वाजला का मला सांग, मी पळून जातो.
आता काय पळून जात्या, किती झाकून ठेवणार आहे मी. पाहते बाई, मला आहे ना साडीवर झोप नाही येत, गाऊन घातला असता. पण जर गाऊन घातला तर लोक म्हणशील गाऊन घालून काय कार्यक्रम केला काय बाबा संग.
वहिनी, साडीवरच मजा येते मला.
हा
अगं साडीवरतीच राहाय.
मी बरोबर करीतो.
काय बाई आ
अगं असं पाय आहे ना, असं वर करायची सवय आहे मला.
हम्म. हा झोपा बाई, मग आता काय करते भाऊजी? घ्या आपण.
मला दे ना वहिनी, मला दे ना
हा आता का बाई तुम्ही का मा ब्लँकेट मध्ये शिरता काय?
वहिनी. काय फरक पडतो वहिनी?
परत मला आहे ना ह्या बा
तो तो नवरा कुठून आणि मी कुठून?
म्हणजे काय बोल राहिली तुम्ही?
अगं वहिनी, तो तो नवरा मा भाऊच आहे ना.
ते काही असू द्या, पण ते काय माहितीये का तुम्हाला सांगते, मला आहे ना जर मा ब्लँकेट मध्ये मला असं टच जरी झाला मला लगे मूड येतो बाई.
मग येऊ दे ना वहिनी, मी आहे ना.
कायला तुम्ही काय करशाल?
जिरवीन ना तवाले.
हा नाही बाई भाऊजी, मला झोपायला येऊ राहिली, झोपते मी. झोपू का मग?
मग तसं काय वाटलं तर मला सांग, उठव मग.
हम्म कायला?
तुला काही जर गुदगुल्या झाल्या तर.
मला नाही होत गुदगुल्या, झोपून घेते मी. बया आता ग बाई. हम्म. काय झालं भाऊजी?
मला झोपच आहे ना ग.
मग आता काय चक्रा आणि त्या तो बुवा आला पाहिजे ना तुम्हाला.
ब्लँकेट घेऊ दे ना मला.
आणि घ्या तिकडून, लांबच राहा पण जरसं बरं का, मला टच नका करू.
हा वहिनी. वहिनी अगं मला झोपायचे आहे ना
काय मी काय करू? आणि तुम्ही इकडं कुठे शिरू राहिले मायामध्ये?
वहिनी मला. वहिनी वहिनी असं नको करू वहिनी, मी तुला काहीच करणार नाही
हा ए बाबा सरक तिकडं.
वहिनी. अगं मी तुला काहीच करणार नाही, फक्त मला लटकू दे
नाही नाही मला असं लटकून झोप नाही येत, मा दम कोंडतो.
वहिनी, फक्त मला लटकू दे.
तिकडं काडी लाव तुला, तिकडं जा डबे राखेल वत्वावर, नाही तर निघ माघाराच्या बाहेर. हा झोपायला जागा दिली, बिछाना दिला, उशी दिली, अंगावर दिलं, मी पांघरून घ्यायना पण तुला पांघरून देऊ राहिले आणि तू मा पार बोकंड्या टाकू राहिला.
अगं वहिनी मी ऐकू राहिलो,
काय
मी ऐकतो तो आलं, पण हा नाही ना ऐकत
मग त्याला तिकडे शिलगून टेंबा कर ना त्याचा.
वहिनी. अगं काय काय फरक पडतो वहिनी? तो काय बारीक होऊ राहिले काय?
तुला त्याच्या संग काय आहे नाही
का तो आली काही अशी आग लागू राहिली?
म्हणजे तुम्हाला माझ्या घरात येऊन देऊन दादागिरी शिकू राहिला का?
नाही पण वहिनी काय होतं, थोडंसं सांभाळून घ्यायचं.
हम्म तिकडं हात कर, त्या हाताला तिकडं काडी लाव.
बरं मी बरं चुकलं वहिनी, आता नाही झोपतो.
हा
झोपू दे वहिनी, तुला काही मूडबीड आलंच सांग मला.
हा अय जापट झुल्या, तिकडे सरकन गपची झोप.
Good night, good night, गुड नाईट वहिनी.
हे बा म्हणजे माझ्या घरात जागा द्यायची द्यायची वरून तो मावर चढायला पाहू राहिला मी अंगू तोंडाचा. काय बाई बा बरा बसता होय का रात्रभर आता असं जागी राहावं लागत काय मला. हम्म जाऊ दे, जे होईन ते होईन, पाहता येईन सकाळी.